दोष सावरून सुधारायला बळ देणारा जोडीदार असेल तरच संसाराचा खेळ रंगतो. लोक समजून उशिरा घेतात, पण गैरसमज मात्र लगेच करून घेतात. संसार हा दोघांचा असतो, पण करायचा असतो मात्र सर्वांसाठी. एक बोलकी नजर पुरेशी जीवन सारे वाहून द्याया. कशास चर्चा कशास मिन्नती, प्रेमास खरे खोटे ठरवाया. कधी उजेड कधी आले झाकोळून, कधी उंच उंच झोका कधी मातीशी बांधून, कधी सरसर श्रावण कधी चांदण शिंपून, जसा जगण्याचा खेळ घ्यावा खेळून खेळून. यातना तर तेव्हा जास्त होतात जेव्हा एखाद्या गोष्टीशी आपला काहीही संबंध नसताना भोग मात्र आपल्या वाट्याला येतात. काहीच नाही कसे घडले इथे आता नजर बोलकी तुझी लावून गेली पिसे.